नमस्कार, नाशिक तेज न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण बघत आहात नाशिकमधील अर्ली टोमॅटो लागवडीची लगबग. टोमॅटोचे आगार असलेल्या जिल्ह्यामधून ब्रेकिंग बातमी. उन्हाच्या तडाख्यात काही ठिकाणी टोमॅटोची लागवड करण्यास सुरुवात देखील झालेली आहे. जिल्ह्यात यंदा दुष्काळाची परिस्थिती असताना उन्हाळ्यात सिंचनाचा प्रश्न असल्याने टोमॅटोची लागवड कमी अधिक प्रमाणात होण्याची चिन्हे दिसत आहे. नाशिक जिल्ह्यातील कुठलीही बातमी आपल्याला सगळ्यात आधी कळविण्यासाठी आपण आमच्या नाशिक तेज डिजिटल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी समोर येतील. तसेच व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. या बातमीसाठी आपण पुढे जाऊया. समोरील दृश्यांमध्ये आपण बघू शकतो अर्ली टोमॅटोची लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग झालेली आहे. भाजीपाला नर्सरीतून टोमॅटो रोप खरेदी करून लागवड करण्यात येत आहे. दर्जेदार वाणाची पारखून लागवड करण्यावर शेतकऱ्यांचा भर दिसतोय. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हळदे.